जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, SPI Services Preparatory Institute आणि GSPI Nashik यांचे जे ऑनलाईन कोर्सेस आहेत ते the success academy नाशिककडून सुरू करण्यात आलेले आहेत. तुम्हाला समजा ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल किंवा काही पालक म्हणतात की बोर्डची परीक्षा झाल्यानंतर ते SPI आणि GSPIचा अभ्यास करू शकतात, पण जर समजा CBSE board पकडलं तर साधारणतः 26-27 दिवस भेटत आहे आणि स्टेट बोर्ड पकडलं तर 15 दिवसांची किंवा 17-18 दिवसांची त्या ठिकाणी तयारी होऊ शकते. ऑफलाईन पद्धतीने संपूर्ण सिलेबस तेवढ्या कमी वेळामध्ये रिवाईज करणं अशक्यप्राय म्हणता येईल किंवा अवघड गोष्ट होऊन जाईल. त्यामुळे आत्तापासून तुम्ही ऑनलाईन प्रिपरेशन करत राहा किंवा घरी बसल्या एखादा दीड तास तुम्ही डेडिकेटेड SPI आणि GSPI एक्झामसाठी द्यायला पाहिजे. आणि समजा तुम्ही त्यावेळेस फ्री असाल, म्हणजे तुमचं बोर्डची परीक्षा संपली, त्यावेळेस फुल टाईम तुम्ही ऑफलाईन बॅचसाठी येऊ शकतात किंवा ऑनलाईन बॅचसाठी येऊ शकतात. यामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी लेक्चर्स असतील, मध्ये अर्धा तासाचा गॅप असेल आणि 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी टेस्ट आणि MCQची प्रॅक्टिस ही त्या ठिकाणी होणार आहे. 5 एप्रिलचा पेपर दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी समजा त्या ठिकाणी पेपर क्वालिफाय केला तर त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट सक्सेस अकॅडमीकडून तुम्हाला इंटरव्ह्यूचं गायडन्स मिळणार आहे. आणि हे गायडन्स देण्यासाठी आपल्या अकॅडमीचे कर्नल संपत गोपालन सर हे जे SSBचे मेंटर आहेत ते तुम्हाला कंप्लीट गायडन्स करतील. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असेल की SPI crack करायची आहे किंवा GSPI crack करायची आहे आणि पुढे जाऊन NDAची तयारी करायची आहे आणि ती पण महाराष्ट्रातली जी रिनाऊंड इन्स्टिट्यूट आहे किंवा बेस्ट इन्स्टिट्यूट आहे गव्हर्नमेंटची, SPI Chhatrapati Sambhajinagar आणि GSPI Nashik या संस्थांमध्ये जर समजा जायचंच असेल तर तुम्ही नक्कीच सक्सेस अकॅडमीचा क्रॅश कोर्स जॉईन करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती क्लिक करा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नवीन नवीन अपडेट घेत राहा. जय हिंद.